नमस्कार मित्रांनो, माननीय आदिनाथ सातपुते सर यांच्या संकल्पनेतून साकारलेली संस्कृत संस्कृती संवर्धन संघ आळंदी देवाची पुणे आयोजित पंचम भव्य राज्यस्तरीय खुली ऑनलाईन शुद्ध संस्कृत श्लोक उच्चारण व अर्थस्पष्टीकरण स्पर्धा 2024 या स्पर्धेत मी सहभागी होत आहे. या स्पर्धेचा उद्देश आहे की संस्कृत भाषेचा प्रचार व प्रसार करणे. चला तर मग आपण सर्वांनी मिळून संस्कृत भाषेचा प्रचार व प्रसारास हातभार लावूया. माझे नाव आहे सिद्धी हेमंत गपाट. मी आता सहावीत शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव आहे सौशाना लाहोटी विद्यालय आमगाव. माझा गट क्रमांक आहे 3. भगवंतांनी पृथ्वीवर आतापर्यंत अनेक अवतार घेतले आहेत. त्यातील त्यांचा आठवा अवतार म्हणजेच भगवान श्रीकृष्णांचा अवतार होय. मी भगवद्गीतेतील चौथ्या अध्यायातील 7 आणि 8 क्रमांकाचे श्लोक उच्चारण व त्यांचे अर्थस्पष्टीकरण करण्याचा प्रयत्न करणार आहे. या श्लोकामध्ये भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला त्यांचे पृथ्वीवरील अवतरित होण्याचे कारण सांगतात. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानमधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. याचा अर्थ असा की श्रीकृष्ण सांगतात, जेव्हा जेव्हा आणि जेथे जेथे धर्माचा ऱ्हास होतो व अधर्माचे वर्चस्व होते तेव्हा तेव्हा हे भारता, मी स्वतः या जगात या पृथ्वीवर अवतरित होऊन अधर्माचा विनाश करून धर्माचा विजय करतो. माझा दुसरा श्लोक आहे, परित्राणाय साधूना विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे. भक्तांचा उद्धार करण्याकरिता आणि दुष्ट असुरांचा विनाश करण्याकरिता तसेच धर्माची पुनर्स्थापना करण्याकरिता मी स्वतः प्रत्येक युगायुगात प्रकट होतो. उदाहरणतः रावण आणि कंस या असुरांचा विनाश करण्यासाठी स्वतः भगवंतांना अवतरित व्हावे लागले, कारण हे असुरी लोक भक्तांचा नेहमी छळ करीत असतात. एखादा भक्त जरी असुरांचा नातलग असला तरीही त्या असुरांकडून त्या भक्तांचा छळ होतोच. भक्त प्रल्हाद जरी हिरण्यकशिपूचे पुत्र असले तरीही त्यांच्या पित्याकडून त्यांचा छळ झालाच. श्रीकृष्णांची माता देवकी जरी कंसाची बहीण असली तरीही तिचा आणि तिचे पती वसुदेव यांचा छळ कंसाने केलाच. यास्तव या ठिकाणी सांगण्यात आले आहे की भक्तांचा उद्धार आणि दुष्ट असुरांचा संहार करण्याकरिता भगवंतांना नेहमी विविध अवतार धारण करावे लागतात. धन्यवाद.